तर शुभ संध्याकाळ मंडळी, शुभ संध्याकाळ. मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, मी आता संध्याकाळी व्हिडिओ स्टार्ट केला आणि <clears throat> आत्ताच छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रतिमेचं दर्शन घेऊन आलो. कालही त्यांच्या पोवाड्यांनी मंत्रमुग्ध मन झालं, एकदम भारावून गेलं. आणि असं मंडळी म्हणजे काल खरंच त्यांचा पोवाडा ऐकताना ना मंडळी एकदम मनामध्ये असंख्य विचार दाटून आले, असंख्य विचार दाटून आले की कुछ तो मतलब काहीतरी करून दाखवायचा विचार आला. तर आता आपण काय करून दाखवू शकतो मंडळी? तर काय करून दाखवा बघा, आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढंच आपण सांगावं. मी काय करून दाखवू शकतो, मी याचा विचार सारासार विचार केला. तर मला तर बघा काही करून काही करायचं ते काय अजून मला माहीत नाही, काय सापडलं नाही. पण किमान मी चांगला माणूस म्हणून आपल्या समाजात चांगला वावरताना माझ्या हातनं काही चांगल्या घटना कार्य घडावं यासाठी मी सदैव प्रयत्न करेन, एवढा तरी किमान प्रयत्न करेन. <clears throat> मोठी मोठी कामं तर आता मला काय माहीत, अजून आपण प्रयत्न नाही केला, जेव्हा सामोरं जाऊ तर गोष्ट वेगळी, पण किमान मी चांगला एक नागरिक बनेन अशी भावना माझ्या मनात दाटून आली आणि खरंच खूप छान वाटलं मला. म्हणजे ते पोवाडे ऐकून ना एवढंच भारावून गेलं ना मन. तर असं म्हणतं आपला ब्लॉग तर सुरू झाला आहे आणि बघा मी आत्ताच दर्शन घेऊन आलो, कारण लवकर आलो का म्हणजे मंडळी, मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं, जसं माझा एक कामावरचा सहकारी आहे तो गेला आहे पालखीसाठी गावी, आणि <clears throat> पालखी गावी एन्जॉय करत असताना तो तिकडे एन्जॉय करत असताना आपण थोडंसं आपलं काम केलं पाहिजे. <laughs> हे सुद्धा एक म्हणतात ना सहकार्य करणं हे सुद्धा एक चांगली भावना आहे आणि तसं मी करत असतो. आणि तो नुसतं मी सहकार्य दाखवतो असातला भाग नाही आहे तो, माझे सहकारीसुद्धा मला खूप चांगले सहकार्य करत असतात. कारण मी कधी कधी जातो ते एकदम मोठ्या सुट्टीवर जातो, म्हणजे 10 दिवस 5 दिवस अशा सुट्टीवर जातो, तेव्हा तो सुद्धा दिवसरात्र काम करत असतो. तर आता व्लॉगला आपल्या सुरुवात झाली आहे आणि काल तनूला विचारूया. तनू, तुला ते पोवाडे ऐकून काल कसं वाटलं? इकडे बघून बोल, इकडे बघून बोल, इकडे बघून बोल, कसं वाटलं पोवाडे ऐकून? छान वाटलं. त्याला सुद्धा खूप बरं वाटलं, तो सुद्धा होता माझ्याबरोबर. आणि तो नंतर मग अर्धवट आला, लहान मुलांचं तुम्हाला माहिती आहे, तो नंतर अर्धवट आला आणि मग मी मात्र पूर्ण थांबलेलो. मग मला तर खूप माझ्यासाठी ती खरंच एक वेगळीच पर्वणी होती. तर आता चला जरा ऑफिसचं काम करतो आणि नंतर बोलतो तुमच्याशी. मंडळी <clears throat> रात्रीचे बघा इथे बघा रात्रीचे 3:30 वाजायला आलेत आणि आता कसं तरी काम संपवलं आहे आणि आता थोडा वेळ झोपतो, परत उठावं लागेल दुधाला. हे होतं कधी कधी अशी, म्हणजे असं जागरण होतं, काय करणार, करावं तर लागणारच ना. त्यामुळे काय शूट करायला पण भेटलं नाही, काय नाही. तर बोललो चला, आवाज पण बसला. तर चला आता आपण जाऊया, जरा झोपूया आणि सकाळी उठूया. पुन्हा भेटूया उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.